येत नाहीत, करा म्हणायला येत नाहीत किंवा मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते, नेते होते, विरोधी पक्षाचे पण होते, विरोधी पक्षाचे तर धाडसानं सगळ्यात पुढे आणि सत्ताधारी पण मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते. का म्हणून होते माहितीये का? जरा त्या घुरट भुजबळाला जरा डोकं लाव म्हणा, का होते ते? एखाद्याच्या गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या, त्याचं कल्याण होऊ द्या म्हणून येते, कल्याण करण्यासाठी. आणि तुमच्याकडे जे येते ते देऊ नका म्हणून येते. याच्यात फरक आहे. ही संस्कृती आहे का महाराष्ट्राची? देऊ नका म्हणा, ते म्हणतात का ओबीसीला? आमचे मराठ्याचे नेते सत्ताधारी आणि विरोधक आमच्यात येतात, कोणाला देऊ नका म्हणायला नाही. ते म्हणतात का ओबीसीला आरक्षण देऊ नका? एक मराठ्यांच्या लेकराला, गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या म्हणून म्हणाले ते. ही फरक आहे ओबीसीच्या नेत्यात आणि मराठीच्या नेत्यात. मराठीचे नेते ओबीसीला आरक्षण.